नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगावात नाट्य परिषद शाखेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाट्य परिषदेची मी आजीवन सभासद असून नाटकाशी माझी नाळ जोडलेली आहे. आपण जे नाटक पाहतो त्यात खूप आनंद आणि समाधान मिळून जाते, असे प्रतिपादन अभिनेत्री अलका कुबल यांनी केले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त येथील गोळवलकर मैदान येथे आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कला गौरव पुरस्कार महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम विशाखा सुभेदार व पंढरी कांबळे यांना अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार सुनील शेळके, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष जनार्दन रणदिवे, नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, नाट्य परिषद तळेगाव शाखेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश धोत्रे, बबनराव भेगडे, गणेश काकडे, रवींद्रनाथ दाभाडे, विलास काळोखे, संग्राम जगताप, बसवराज पाटील, ॲडव्होकेट सुभाष मोहिते, सरदार याज्ञसेनी दाभाडे, माजी नगराध्यक्ष रंजना भोसले, माजी नगरसेविका शोभा भेगडे, तेजस धोत्रे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना अलका कुबल म्हणाल्या, विशाखा सुभेदार व पंढरी कांबळे यांना रसिकांनी भरभरून हसविले आहे, त्यामुळे त्यांचा सन्मान केल्याने समाधान मिळाले आहे. भाऊसाहेब भोईर म्हणाले की शहराची प्रसिद्धी किती इन्फ्रास्ट्रक्चर आहे यावर नसते तर सांस्कृतिक वातावरण कसे आहे यावर अवलंबून असते. कलापिनी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद या संस्थांमुळे तळेगावच्या नावलौकिकात मोठी भर पडली आहे. या दरम्यान नाट्य परिषदेचे सल्लागार चंद्रकांत भिडे यांना अमृत महोत्सवानिमित्त जीवनगौरव पुरस्कार तर नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष नितीन शहा व नाट्य परिषदेचे आधारस्तंभ ज्येष्ठ रंगकर्मी अभय लिमये यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तत्पूर्वी मधुसूदन ओझा प्रस्तुत रजनीगंधा हा हिंदी मराठी गाण्यांच्या कार्यक्रमाला रसिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. पुरस्काराला उत्तर देताना पंढरीनाथ कांबळे म्हणाले की या पुरस्कारामुळे मोठी जबाबदारी वाढली आहे. विशाखा सुभेदार यांनी सांगितले, नाट्य परिषद हे माझे माहेर आहे. उतारवयात कलाकारांना साथ द्याल ही अपेक्षा आहे. हे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष सुरेश धोत्रे तर सूत्रसंचालन डॉक्टर विनायक केसकर यांनी आणि स्वागत अनिल धर्माधिकारी तर आभार प्रसाद मुंगी यांनी मानले.
प्रथमतः आपणा सर्वांच्या वतीनं, मावळच्या जनतेच्या वतीनं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
एकोणीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्यांचा आपण पुरस्कार करणार आहोत आणि या व्यासपीठाचे खरं तर आपले सर्वांच्या हृदयामध्ये असणारे मानकरी आमच्या अलकाताई, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले हास्य जत्रामधील कलाकार ज्यांना पुरस्कार देणार आहोत ती दोन्ही मंडळी इथं आवर्जून उपस्थित आहेत. आपल्याला सुद्धा त्यांनी खूप हसवलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे चंद्रकांतजी भिडे साहेब या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार असतील, त्यांचे यांचे अध्यक्ष धोत्रे साहेब, त्यांचे सर्व सहकारी. मी काही जास्त बोलणार नाही, पण प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने इथं उपस्थित असलेले सर्व रसिक पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांच्या वतीने या नाट्य परिषदेला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
म्हणजे मी खऱ्या अर्थानं काम करायला लागलो जेव्हापासून पुरस्कार मिळायला लागले आणि अम, न- गवगवा व्हायला लागला आणि लोक फोटो काढायला लागले, लोक सह्या घ्यायला लागले, तर ह्या गोष्टी बघायला ती आज नाही आहे, तिला खूप मिस करतो. पण अ, म, तुम्हाला पुरस्कार जेव्हा मिळतो तो तुमच्या केलेल्या कामाची पोचपावती असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला ह्या पुरस्कारामुळे तुम्हाला पुढे आणखीन ह्याच्यापेक्षा ह्या हे आता केलं ते झालं, ते झालं, ते संपलं, आता फार त्याचं म, गाजावाजा नाही करायचं, आता ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा उत्तम काम करायची ही जबाबदारी तुमच्यावर असते आणि हीच अपेक्षा सगळ्या रसिकांकडनं असते. आणि मी आत्ता वचन देतो की यापुढे पण मी असंच आणि ह्याच्यापेक्षा उत्तम उत्तम काम करत राहील. अ,
त्या त्या शाखांमध्ये. त्यामुळे एक ते माहेरचं असतं ना, माझं माहेरचं, तसं हे आमच्या कलाकारांसाठी परिषदेचं कुठलाही पुरस्कार असतो. तर या पुरस्कारासाठी आमची निवड केली त्याबद्दल खरंच धोत्रे सरांचे आभार आणि मनापासून धन्यवाद. फार बोलत नाही, पण एक आहे, आत्ता कलागौरव पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यामुळे जबाबदारीनं काम करण्याचं वचन मी तुम्हा सगळ्यांना देतेच. आणि असंच तुम्ही भरभरून माझ्यावर प्रेम करा, जेणेकरून माझी कला कायम स्फुरत राहील. आणि एक गोष्ट, जशी ही पानं मगापासून खाली गळतायत त्याचं सौंदर्य आपण बघतोय, तसंच प्रत्येक कलाकार जसजसा वयस्कर होत जातो त्याची पानगळती सुरू होते, तेव्हा त्याचा प्रवाससुद्धा इतका सुंदर असावा असं प्रत्येक कलाकाराच्या वतीनं मी तुम्हा रसिक प्रेक्षकांकडे मागणं मागते.
नमस्कार. नाट्य परिषदेचे अध्यक्ष श्रीयुत सुरेश धोत्रे, कार्याध्यक्ष गणेशजी काकडे, सगळे मान्यवर आणि ज्यांच्यामुळे आम्ही इथे आलो, ज्या भाऊसाहेबांनी अख्ख्या इंडस्ट्रीला जोडलेले ते आमचे भाऊसाहेब भोये, मनापासून आभार. खरं तर आज विशाखा पॅडी तुम्हा दोघांचा सत्कार करायला करताना खूप आनंद झाला, कारण योग्य पुरस्कार दिले की खरंच मनाला एक समाधान वाटतं. मी हास्य जत्राला तीन महिने मी आणि मकरंद अनासपुरे जज म्हणून होतो आणि एवढ्या या दोघांच्या व्हरायटी पाहिलेल्या आहेत. म्हणजे हसवणं झालंच, कधी कधी एवढे हसवून त्यांनी डोळ्यात पाणी आणणं, जसं राजकुमार हिरांचं हिरानींचं असतं फॉर्म्युला आसू आणि हसू, तसं या दोघांनी बरेच ॲक्ट सादर केलेले आहेत. त्याबद्दल तुम्हा दोघांचं मनापासून आभार. या स्टेजचं वैशिष्ट्य मला असं वाटतं की आपण नेहमी म्हणतो सर्व धर्म समभाव, इथे सर्व पक्ष समभाव आहे.
खूप बरं.
तुमच्या शहरामध्ये कोण शास्त्रज्ञ राहतो, कोण क्रीडापटू राहतो, कोण कलावंत राहतो, कोण गायक राहतो, कोण साहित्यिक राहतो, त्यावर त्या शहराचं मूल्यमापन होत असतं आणि त्या उंची वाढत असते. मला वाटतं तळेगाव तेवढ्या बाबतीत समृद्ध आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही तळेगावमध्ये येतो.
तर सर्व आपण तळेगाव नाट्य परिषद शाखेचं आपण कार्य आता आपण एल ई डीवर पाहिलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.